Sunita Pawar यांच्याविरुद्ध अजित पवार यांचे भाऊ देखील प्रचार करत आहे. त्यावर अजित पवार आता चांगलेच भडकलेले दिसून येत आहे. माझ्या निवडणुकीला न फिरणारे आता घराघरा फिरत आहे. मी जर तोंड उघडलं तर कोणाला फिरायची सोय राहणार नाही अशा शब्दात अजित पवार यांनी इशारा दिला. अजित पवार यांनी श्रीनिवास पवार यांचा जळजळीत समाचार घेतला. श्रीनिवास पाटील हे अजित पवार यांचे सख्खे भाऊ आहेत. काही दिवसांपूर्वी त्यांनी सुप्रिया सुळे यांच्या बाजूने प्रचार सुरू केला होता. त्यावेळी ते अजित पवार हे नालायक आहे असे देखील म्हणाले होते. पवार कुटुंबामध्ये अजित पवार एकटे पडले, त्यावरून दादांनी भावाचा समाचार घेतला. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर बारामतीमध्ये नणंद भावजाई असा सामना रंगणार आहे. बारामतीची लढाई ही अजित पवार यांच्यासाठी प्रतिष्ठेची आहे. त्यामुळे आता सुनेला निवडून द्या असे आवाहन अजित पवार यांनी बारामतीकरांना केले. अजित पवार यांनी सुप्रिया सुळे यांच्या संसदेतील भाषणावर देखील टीका केली. नुसतं भाषण करून काही होत नाही, भाषण मला देखील छान करता येतं, भाषणाने विकास होत नाही असे देखील अजित पवार म्हणाले. अजित पवार यांच्या टीकेला सुप्रिया सुळे आणि शरद पवार नेमकं काय उत्तर देतात याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. मित्रांनो, अशाच राजकीय बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला करा सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.